नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण व्हेज आलू अंडा कढी बघणार आहे. चला तर मग बनवूया. मी बटाटा छानपैकी कापून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण सगळेच बटाटे टाकणार आहे. त्यामध्ये मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा हळद, थोडंसं तेल. याला छानपैकी हलवून घेऊया. बघू शकता, छानपैकी आपल्या बटाट्याला हळद तिखट लावून झालेला आहे. आता याला आपण तळून घेणार आहे. मी एक कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. यामध्ये आपण बटाटे चांगल्या प्रकारे तळून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे मी बटाटे तळून घेतलेला आहे. आता याला काढून घेणार आहे. याच तेलात मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता याला पण छानपैकी तळून घेणार आहे. यामध्ये मी 2 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता याची प्युरी बनवून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे मी कांदा तळून घेतलेला आहे. आता याला पण छानपैकी बारीक करून घेणार आहे. यामध्ये मी थोडेसे काजू पण घालणार आहे. याची छानपैकी पेस्ट बनवून घेणार आहे. मी तेल टाकून घेतलेलं आहे. काळी मिरी, 2 छोटी दालचिनी, 2 हिरव्या इलायच्या, 2 ते 3 लवंग, आलू लसूणची पेस्ट, टोमॅटो प्युरी. 2 ते 3 मिनिटं छानपैकी शिजवून घेणार आहे. टोमॅटो प्युरी छानपैकी शिजल्यानंतर यामध्ये आपण बारीक केलेली कांद्याची पेस्ट घालणार आहे. छानपैकी हलवून मिक्स करून घेणार आहे. ह्याला 2 ते 3 मिनिटं शिजवणार आहे. चला तर मग आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहे. अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा सुहाना मसाला, 1 छोटा चमचा धना पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरचा मसाला, चवीनुसार मीठ. छान प्रकारे हलवून घेऊया. अशी बटाट्याची भाजी खूप छान लागते. मसाल्याला आपण तेल सुटेपर्यंत छानपैकी शिजवून घेणार आहे. यामध्ये मी एक छोटा ग्लास पाणी घालून घेणार आहे. यामध्ये आपण तळलेले आता बटाटे घालणार आहे. यामध्ये मी अर्धा छोटा चमचा दही टाकत आहे. यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी पण घालत आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता, आपली व्हेज आलू अंडा कढी किती छान प्रकारे झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.